मित्रांनो या जेवाय बघा,
या बघा भावानं आणलं बघा उरलेलं कालवण रात्रीचं.
मटण उरलं होतं लय, घेऊन आलो मग आबाला.
भाव असावा तर असा असावा, किती प्रेम आहे. आणि ती पण जेवत नव्हतं. मी आज म्हणलं का माझ्यातली व्हायची
म्हणलं टेकून टेकून मग खावा थोडं.
काय म्हणलं, मी एकाला दोघं असलं म्हणजे पोट भरतो. एकटं किती खाणार सांगा बरं.
पण पण मग खा की तू बिन का ग
हम्म. नको खावा.
ते कुठं म्हटलं खाते ते आपण खातो.
आबासाठी खास आलो बघा.
चपाती आणि कालवण बघा, रसा नुसता रगील झार रसा झालाय.
लाईट गेली पाण्याची येईनाच म्हणलं जाऊन येऊया मग वर.
मित्रांनो तुम्ही पण या जेवायला.
आयफोन की म्हणते का?
मग काय
<laughs>
मी म्हणलं आता सपनात बघत बस, सपनात म्हणलं.
आयफोनात बी फोनच येणार आहे तर ह्यात बी फोनच येणार आहे तर कशाला तिला एवढं पाहिजे वा? आ
शायनिंग माराय ना ग.
चार्जिंग टिकत ना. हाय आयफोनलाच वैतागलं पर ते कॉलला लय बसते तर फोन बिन त्यात आता चटणीमुळे येते तर या मी असले बारकं फोन हँग होत्या तर हिडीव आम्ही असले बारक्यावरच काढतोय की.
तिला काय काय माहिती का
नाही रे, तिला गुरु आहे बघ कोण तर. देऊ का चपाती अजून थोडी तुला?
नाही बाय,
जरा यातली अर्धी.
खा पोट भरून.
नाही मला लय होते रे.
त्यांना खाऊ द्या भाऊजीला पाठ भरून.
अरे खा,
आम्हाला खावं वाटलं मी तुम्हाला खा म्हणून खातोय.
अरे एखादा पीस तर घे, खा गे.
नको नको, मग खाल्लं सकाळी खा.
झाडाखाली बसून बघा जेवायला एकदम भारी वाटतंय. तिने किती बी नाचू दे घ्यायच ना. मला म्हणत होती चार ड्रेस भावाला शिवाय टाकले तर तुम्हाला आयफोन घेतला. हे म्हणलं मला ना घेऊ, म्हणलं मला काय करायचं आयफोनला.
फुलं होती बघितलं का?
हम्म
फुलं होती यार तुला.
मी म्हणलं माझा हाय बरा आहे म्हणलं, कपडे कोण बी शिवाय टाकत म्हणते मला.
हम्म सुखी संसारात तेल वाटणारी बाई आहे.
पण आपण नमायचं नाही. किती बी बोंबलतात या, आपण टचून खायचं.
बोंबलत बस म्हणाय तशी.
आता मुरुम टाकून परत बसून दाखवाच म्हणते.
हम्म.
जरा लेट होईल पण थेटच काम करायचं.
बेळा घालणार लय गेली त्याशी. बापाय घरला जाऊन घेऊन ये म्हणजे बापाय बोलते का स्टेपलेट म्हणाय नाही.
बापाला लागा बटनाचा मोबाईल ह्याला बघाय मिळाला नाही.
हम्म.
हिचा आपला I T दहा पंधरा हजार घेऊन दिलाय. काय मला गपची बस.
व आपलं तोंड पसरायचं.
तिला काय वाटतं मी काय ना काय पुस्तक असलं मला मिळेल.
हम्म. तुला काय ढेकळं दिली आता मिळतील म्हणावं, तुला सगळं मिळलं असतं म्हणावं, परत तो त्याला ऐकीत राहिली असती तर.
मस्त जेवण व्हायला लागलं बा.
जेव चिरड निवांत बसली ती या.
मग काय
ऊन का म्हणायचं, ऊनच माहिती पडते या.
चार वाजले तर लिहून आहे.
मग काय
काल खरंच बायकोला चक्कर आलती का होय भाऊजी?
कशाला सोंगाडी आहे.
चक्कर आलेली बाई अशी सकाळी उठून लगे कालवा केला असता का?
तिचं म्हणणं कशी तर आपली हे करायची.
अंगाव उदारती भाऊजी, तुम्हाला बोला येत नाही का?
तिला अशी महागारी सरळ एक संसारवली ना.
तुमच्या अंगावर येते या बघ, तू कॅमेरा धरती एका हातानं, अंगावर येते तुमच्या, काय फरशा फोडील म्हणती या. तुमच्या गप बसण्यास ते फायदा घेते या.
घे बाबा
नाही बाद झालं मला, हे आपलं त्यामुळं खाल्लं थोडं. आणि बालकाट मुगे दिला का चौथी ते इकडून तांबड्या मुगे इथं
हाय त्या आता मुंगे येणार कुठं?
भाऊजीने कसं ताट ठेवलं, डायनिंग टेबल केलाय. ही ही फेकून आणलं होतं त्या दिवशी तुमच्या भावाला पायावर,
येणं आणलेला का दोन रोज मला चालायचं येत नव्हतं.
हीच आणलं होतं फेकून.
काय सांगायचं.
येऊ का हात धुवून मी?
हम्म?
हात धुवून येतो. हे राहू दे, पियाच पाणी आहे.
बर. पाटीत असेल पाणी.
का ग बाया माझ्या का फिरवतेस मग?
हा हा चाललाय.
मित्रांनो या बघा चपाती आहे ते बघा, दोन तीन चपातीचा बुकणा करतो आता.
दिवसा भाऊजीला चपाती लागते खाया बघा. रात्रीचं गरम गरम एक टाइम खाते तर भाकर.
संध्याकाळची भाकरी आली चालते मला, पण सकाळी चपाती लागते.
सकाळी त्यांना चपाती खाल्ल्याशिवाय सकाळ दुपारी त्याशिवाय त्यांचं पोट भरत नाही.
आता संध्याकाळी लय जेवायला लागत नाही.
रात्री कालवण दिल्यावर त्यातलं खाल्लं नव्हतं का बायको तुमच्या? आ एक किलो मटण आणलं म्हणती या. होय, अहो पाशी बसली होती. पाशी बसली असती म्हणजे कवाच तिला दवाखान्यात ऍडमिट करायला लागलं असतं. त्या दिवशी मी स्वतः बघितलं होळी दिवशीच्या पोळ्या रातच्या उरलेल्या काल सकाळ खात होती ती. शॉर्ट व्हिडिओ मध्ये मीच बघितलं की हा मोबाईल ठेवती बादल्या किटल्या काय उभा करते खाटव ठेवते आणि खाली बसती खात. मग ती किलोभर आणलं मटण खाल्लं.
एवढं झाड आहे म्हणून बरं आहे, नाहीतर काय आहे.
त्याचं पाला आता पडायला लागले. आता चैती पालवी फुटल. चैत लागला, चैत लागला का चैती पालवी
झाड नसतं तर लगा येड्यागत झालं असतं लगा.
मग काय,
फुटली घ्यावं पालवी ह्याला बारकी.
मग काय, झाड नसतं तर येड्यागत झालं असतं ह्याला लगा.
मग काय
पुरलं नाही का कालवण तुम्हाला?
मटा खात असल्यामुळे ह्याला उशीर झाला काय.
चप चपाती पुरली ना
संध्याकाळी जरा जेवण यायला उशीर झाला तर चालतंय त्यांना. आता इदुळा चार वाजता जेवल्यावर संध्याकाळी उशीर झाला जरा तरी चालतंय.
संध्याकाळी काय नऊला जेवला तर चालतंय, आता काय नाही. आता बघ साडेतीन चार वाजत आले.
चार वाजलेच.
संध्याकाळी आणू का अंडे या पोळ्या करून?
हम्म?
अंडे या पोळ्या करून.
आज कोण वार आहे? शनिवार.
बाजार आहे.
बर बर.
आणि कुठे दिवशी आता इकडंच बेंदच भेटते तिकडे हात पाहुण्याच्या तिकडे.